बाबा पण पुन्हा कुठली?
तर आम्ही चाललो आहोत shootसाठी मामाकडे. तर बघा, शिवन्या आणि आर्यासाठी आहे ना माझी सीट गादी मागवली आहे.
मागे कर पटकन पटकन.
का ऑन केलीत? शिवाला आहे तशीच घेतली आहे. टी शर्ट चेंज करायचं आहे शिवाचा.
अगं प्लीज मागे कर ना.
अरे बाबा थांब ना.
हॅलो गाईस, मला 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 आम्ही शूट करायला चाललो आता.
कुठे का ग रेवती?
बाय बाय.
काय बोलते खुशी?
मामी तू लवकर ये.
आई बघ आली बघ, मामी आली बघ, सांग मामीला.
सांग,
लवकर ये मामी.
मी वाट बघते तुझी.
मी तुझी वाट
देईन ना पुढच्या सीट, पुढची सीट तुलाच ठेवले.
बस.
सांग बाय कर मामीला.
बाय मामी. बाय मामी. बाय.
नको घेऊ मारे मागे बेबी सीट. कशाला घेतली बेबी सीट मागे? परत त्यांची मारामारी होईल आतमध्ये.
नाही नाही होणार, राहू दे.
काहीच खरं सांगायचं तर मामीला सुद्धा आमच्यासोबत यायचं होतं शूट बघायला, पण मामा नाही बोलला, त्याच्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं. अर्धवट आल्यानंतर मामाने डिसाईड केलं की आपण जायचंय. आता परत उतरते, थोडं खाऊ वगैरे घेते सगळ्यांना. रस्ता क्रॉस करून जायला लागेल मला आता.
जा लवकर, उशीर होतोय. खुशी काय चाललंय?
मामाचे लग्न आहे आज.
लग्न आहे
मामाचं लग्न आहे आज. कुठल्या कुठल्या मामाचं?
मामाचे लग्न आहे आज.
परत करणार का?
परत करणार आज?
मामाचे लग्न आहे आज.
आज ऋषा मामाचं लग्न आहे. मुलगी कुठे बघितलीस का? कुठे? <laughs> कर्जतला मुलगी. काय रे कर्जतला मुमू?
मला माहिती आहे ना पोरगी.
काय ग कर्जतला मुलगी कुणाची? ऋषा मामाचं आज लग्न करायचं? बापरे, त्याला माहिती काय? कुणी सांगितलं? मम्माने सांगितलं. आमच्या मामाचं गाव आलेलं आहे.
पाणी टाकायला लागेल.
शिवा
मामा.
काय ते?
बॉटल लागतील ना?
ही बघ बीबी बघ.
बेबी.
थांब, नको येऊ.
मामी मामी तुला हे घालेल आणि हे घालेल, हे घाल छान.
चड्डी पण चड्डी.
बघ काय.
ही अशी धमाल मस्ती चालू असते मामाकडे गेल्यानंतर, म्हणूनच तर हिला सारखं मामाकडे जावंसं वाटतं. ही दीदी बघू शकता किती गोड निघून आलेली आहे. फक्त मी तिथे पोचायच्या आधीच सांगून ठेवलं होतं की मामी मुलींना सांगून ठेव छोट्या छोट्या की आपल्या shootसाठी त्यांना बोलवायचं आहे मुलांना.
ए बाकी
तर मी यायच्या आत सगळे बिचारे रेडी झाले होते.
ते काळा धाग्यातलं आणायला गळ्यातलं किंवा आपल्याकडे काळं काय
हो, लावतोय लावतोय,
मामी,
असेल ना ते पण चालेल.
थोडीशी थांब.
मामी काळं आहे का काय गळ्यात?
लावतोय, ते पण लावतोय, तुझ्या पण लावतोय, थोडीशी थांब.
मामी.
हा ते तेच करते.
Next next next.
ए चपुले मग जा ना, अरे पटकन आण 5 रुपीज जा ना,
ते 10 रुपये घेतात ना आपल्या याच्यात.
जा सोन्या पटकन आण.
खोल तू कपाट खोल ना, कपाट हे बघा.
हे बे आहे का सोन्या 5 रुपीज ब्लॅक यार दिले दिले जा.
हे बाळा घे, हे घे.
काय झालं?
आर्य आर्य
यार. हे बाळा गाडी बघ रे.
अरे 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 इकडे
आर्य हा ते कमरेला बांधायचे कोण वारकरी असे घेतील.
ब्लॅक ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. अरे ते तोंड पुस, त्याला तोंडाला लागलं. नको नको, तुझ्यासाठी नाही.
तुला तुला पण
तुझ्या पण लावतोय, तुझ्या पण. ए लाव कधी.
तोंडाला लावला
आणि चड्डी खाली चड्डी आहे.
ब्लॅक वाला.
काय पण नको.
ही हळद कुंकू लाव, ब्लॅक वाला नाही.
काय नाही काय
गाईज, तुम्हाला माहिती आहे का हे मामाचं गाव नक्की कोणाचं आहे, शिवन्याच्या की शिवन्याच्या आई? तर हे शिवन्याच्या आईच्या मामाचं गाव आहे.
मामी
थांब ना, तुला लावलं
आणि काय कर, हा नेकलेस पण काढ.
थांब मग जरा
हे गळ्यात आहे ना, जाऊ युपिन दिलं ताईने ते गंध लावण्यासाठी.
थांब ना. त्यांच्या गाडीत इकडून गेला, थांब ना.
आणि ही सगळ्यांना लावा. तुला बिंदी आवडते का बाळा?
ये.
तू तपवास कशाला करते?
तुला पण लावलं आहे ऑलरेडी. थांब मामा इथे गळ्याला लावतो.
खूपच बाबा मोगराच आहे प्युअर. हे पाऊस यायचे, चला चला खाली.
गायला पण असतं का इथं?
आणि प्रत्येकाच्या ह्याच्यात टाळ घाला लवकर.
ये इकडे, इकडे.
चला.
ए, तुला चांगलं आहे का रे?
आर्यला पण दाखव ना माझ्या पाऊस
परम इकडे. परम परम तो लावायला माझा काय
पाऊस आता.
आता
तोंडाला.
परत पाऊस येणार आता.
मानाची का कानाला लागले
लावले कानाला.
इथे रे, इथे जास्त लागायचं
आमचा.
अरे माझा नाही घेशील.
अरे बाकीच्या पोरांना घ्या तुम्ही. मला छत्री दे ना.
इकडे
ओ मामी,
बिदर
ए छकुली छत्री दे ना. तिला का नाही पाठवली? तिला का नाही पाठवली? का नाही सांगितलं छत्री दे.
कॅमेरा भेटले चालेल, मोबाईल नाही देतो कॅमेरा मध्ये बघा तुला.
अगं मला
या.
तिला कोण घेतंय?
मी आली.
नको तुझी काय गरज नाही इथे. म्हणून बोलते नको तू थांब.
ताई, ही छत्री घे, ही छत्री.
कोणाची आहे?
ढोलकी घे.
ए, याल का जाऊ का? दुसरा कॅमेरा आण. सगळी पण घे पडली. रोहित तू पण ये. पुढे जा तिथे, तिथे उभी जाऊन थांब. बरी आहेस ना म्हटलं? किती स्वरा आले का? अरे पण काय ते त्यांचं शेड? मग काय काय ते शेड त्यांचा? पडशील पडशील, चिकट आहे. हे त्या मामीला नका आणू. ए वहिनी तू नको येऊ मामी, चिकट आहे इथं खूप. हाय आई, मस्त आहे.
थांब थांब 2 मिनिट थांब, आपल्याला इकडे करायचंय. थांब.
तर मंडळी तुम्ही बघू शकता कितीही धावपळ शूटच्या मागे, सगळेच जणांना आवड वाटत होती म्हणून सगळेच जण बघायला आले होते. जेव्हा एका लहान मुलाचं शूट असतं तेव्हा काही वाटत नाही, पण एका वेळेला 7 ते 8 लहान मुलांचा जेव्हा शूट असतो त्यावेळेला दोघांना नीट केलं की तिसरा काहीतरी वेगळं करणार, तर त्याच्यामुळे तुम्ही पुढची गंमत बघू शकता.
बाईच्या मागे थांबा.
ताई, ताई, इकडे घे अशी.
थांब थांब, त्याला देऊ का? हा?
ठीक आहे, ये, ये.
तुला
लाईट
छोटा आहे ना तो दे.
आई, थांबून पाहिजे, थांबून ठेव.
तुम्हाला पण तुम्ही नसेल तर काही नाही. हा, इथे थांबा. मी तुला पाठवलेलं, शॉर्ट पाठवलेले.
गाईज, आम्ही खूप वेगळा प्लॅन केला होता. म्हटलं की आज पाऊस नसेल तर छान रस्त्यावरती ग्रीनरीच्या बाजूला आपण मुलांचा शूट करूयात. पूर्ण प्लॅन झाला होता आणि मेकअप करेपर्यंत अजिबात पाऊस नव्हता आणि जेव्हा मेकअप पूर्ण फिनिश झाला तेव्हा पाऊस आला, म्हणून मग आम्हाला एका शेड खालीच करायला लागलं. त्यावेळेला पण लाईटचा प्रॉब्लेम झाला की लाईट प्रॉपर मिळत नव्हती.
नीट नीट बाप्पा आहे तो, कळलं?
ताई, तो दिसत नाही, त्याला पुढे घे ना. इकडून घे, कुठून तरी, कुठल्याही साईडला टाक.
हा, आणि ती पण दिसत नाहीये.
पाईप.
ए, विठ्ठल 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 विठ्ठल. आता सध्या फोटोच काढायचे.
ढोलकी आला इकडे पाहिजे होता.
अरे बाथा नंतर टोप. हा अरे ढोलकीवाला या साईडला माझ्या आर्यामध्ये. हा आता मी जेव्हा सांगेल तेव्हा एकेकाने काय करायचं, बाजूला व्हायचं आणि मग खुशी तिला नीट सांग.
आर्य.
साईडला थांबा, साईडला थांबा, मला पाठी यायला लागतो, तुम्हाला लागेल बिगेल डायरेक्ट.
खुशी 2 मिनिट थांब.
इकडे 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 इकडे, आईकडे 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 आणि आईकडे.
खुशी इकडे दाखव, बाप्पाला दाखव, बाप्पाला दाखव.
बाप्पाला दाखव, बाप्पाला दाखव.
बापाला नाही तुझं बघ. आणि पाया पड, बाप्पाच्या पाया पड लवकर, माझ्याकडे बघ. तुझे बाबा बघ.
असं इकडून घे.
अरे थांब ना, बाल फिरव ना.
पाडला का
अगं बाई, हे काय? ए रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
ताई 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 ताई, साईडला ना तू. बरं आहे.
रामकृष्ण ए बाई
काय
रामकृष्ण
ए फुकट उड्या मारते ताई.
फालतू उड्या मार.
स्वरा उडी मार. ए बाप्पा पड. हा चल आता आर्या
खुशी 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 स्वराच्या बाजूला.
घे आर्या.
स्वराज नाही कॅन्डी घे, स्वराजचे कॅन्डी घे.
ए, ते दोघे जण करतील का? ती छोटे दोघे जण, हे दोघे जण करतील का? बालू
स्वराज दाखव ना काय करायचंय. ये तू पण, ए तुम्ही पण, तुम्ही दोघी पण.
हा, ए, आरुषी, हात काढ, आरुषी, हात काढ. तुम्ही पण जो नाचेल तो येईल.
ए नाचतो तर व्हिडिओ मध्ये गेला. ए स्वराज
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
ए, ऋषी, घे लवकर. पंढरपूर, पंढरपूर.
ब्लॉग घे, ब्लॉग.
आवाज तुला पंढरपूर बोल ना, बघा तुझ्याकडं. पंढरपूर आवाज दे.
तिथे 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 थांब, तिथे थांब, तिथे थांब.
सगळे चिमुकले सांगेल तसं करत होते, म्हणून तर इतकी व्हिडिओ छान झाली. तर गाईज तुम्ही इमॅजिन करा एवढ्या गोंधळामध्ये कसा शूट झाला असेल. आमच्या रेहान मामाची एनर्जी तर अप्रतिम बघू शकता तुम्ही.
खुशी, ओय खुशी. आई बघ काय बोलते. आबा तुला पंढरपूर बोलतोय, आबा पंढरपूर बोलतोय, आबा तुला पंढरपूर बोलतोय.
पंढरपूर, पंढरपूर.
शिवाचा एक मामा आहे, तो तिला पंढरपूर असं चिडवत होता आणि ती चिडतही होती, ती सुद्धा त्याला पंढरपूर पंढरपूर बोलत होती. गाईज तुम्ही बघू शकता या लहान मुलांचा उत्साह आणि आनंद आणि त्यांची जी एनर्जी आहे ती बघू शकता तुम्ही, किती छान पद्धतीने शूटला रिस्पॉन्स दिलेला आहे.
माई, इकडे तिकडे बघ, हे बघ, इथे हाताकडे बघ, हाताकडे, हाताकडे. खुशी, मामाकडे बघ, मामाकडे. स्माईल, खुशी, स्माईल, स्माईल. थांब, थांब, बाय, बाय, थांब, थांब. तू आले? 2 मिनिटं थांब. झाले ना? हा, चल, ठीक आहे, जा.
आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच आहे या गोंधळाचा रिझल्ट किती छान आलेला आहे.
ए, ए, मामाकडे बघ, मामाकडे, मामाकडे. ए, नीट, नीट, नीट. स्माईल. ये.
स्माईल. ए खुशी, तसे नाही. स्माईल. अरे स्माईल.
शूट संपल्यानंतर उत्कर्ष मावशीने सगळ्यांसाठी वेफर्स घेऊन आली आहे. गाईज, फायनल रिझल्ट तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओमध्ये बघितलाच आहे, पण मी थोड्याशा हायलाईट्स ह्याच्यामध्ये टाकते आहे, ते बघून घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.